नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. भरपूर साऱ्या कमेंट येत होत्या, मो वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, त्याची माहिती द्या. सो त्याचा शासनाने जी आर हा सर्क्युलेट केलेला आहे. या योजनेची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की योजना काय आहे, कोणाकोणाला याचा लाभ भेटणार आहे, कोण पात्र ठरणार आहे या योजनेसाठी. सो चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात, तुम्हाला अपडेट मिळत राहील येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची. सो व्हिडिओ सुरू करूया. पहा, ही योजना mukyamantri annapurna yojana या नवीन नावाने राबविण्यात येणार आहे. काय आहे हा जी आर? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल करून मिळणार आहे. काय याची प्रस्तावना पाहूया आपण. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबियांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबियांना महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबियांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रातील स्वयंस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सर्व सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस सिलेंडरच्या असलेले काही लाभार्थ्यांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवितात, असं शासनाच्या निदर्शनास आलं आहे. पहा काय आहे शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा या नावाने राबविण्यात येणार आहे. यासाठी काय आहे लाभार्थ्याची पात्रता? सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. जर गॅस जोडणी तुमच्या कुटुंब प्रमुख किंवा पुरुष कुठल्या पु म्हणजे पुरुषाच्या नावाने असेल तर ती चेंज करून महिलाच्या नावाने करणे हे गरजेचे आहे.
तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र राहणार आहेत. उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी गॅस घेतलेला आहे ते या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. ज्यांनी ज्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत तेही या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. पहा, एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचा गॅस सिलेंडर जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुच्छेद असेल. म्हणजेच घरगुती गॅस हा चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमचा असतो, त्यामुळे फक्त त्यांनाच लाभ भेटणार आहे. आपला बिझनेस जो व्यापारी गॅस असतो तो याच्यापेक्षा जास्त क्षमतेचा असतो, त्यामुळे ही नोंद येथे केलेली आहे. पहा, योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे. पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियंत्रित वितरण व तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. पहा, सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम ही सरासरी आठशे तीस रुपये घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. पहा, ग्राहकाकडून ती आठशे तीस आठशे सहा असे पैसे घेतले जातात. त्यानंतर शासनाकडून तीनशे रुपये ही सबसिडी ग्राहकाच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. पहा, त्याच धर्तीवर तेल कंपन्यांचे राज्य शासनाकडून द्यावयाचे अंदाजे पाचशे तीस रुपये सिलेंडर पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्याची यादी कंपन्यांची त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध तसेच लाभार्थ्याची माहिती दर आठवड्याला शासनाला उपलब्ध करून द्यावी. पहा, जे जे लाभार्थी आहे योजनेअंतर्गत ज्याला ज्याला सबसिडी भेटणार आहे, पाचशे तीस रुपये त्याच्या अकाउंटवर येणार आहेत, त्यांची जे Bharat gas, Hindustan Hindustan petroleum, H P वगैरे आहेत ना, ते त्यांच्या संकेतस्थळावर त्यांची यादी हे जाहीर करणार आहेत. पहा, तसेच सदर योजनेत ग्राहकांना एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. पहा, एक ग्राहक फक्त एकदाच एका महिन्यात याचा लाभ घेऊ शकतो, एकदाच याची सबसिडी त्याच्या अकाउंटवर जमा होऊ शकते. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अतिमत तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीत आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांकडून अदा करण्यात येणार आहे. नियंत्रक निय नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेले सिलेंडर तपशील प्रमाणित यादी तसेच तेल कंपनी प्रदान करण्यात रकमेच्या शिफारस देयक वित्तीय सल्लागार तथ्य उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावे. लाभार्थ्याची द्विरुक्ती होणार नाही याची खातरजमा करून देयक प्रदानार्थ वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालय सदर करण्यात यावे. तेल कंपन्यांना जिल्हानिहाय अंतिम रकमेचे प्रदान करण्याची जबाबदारी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांची राहील. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ लाभार्थ्यांच्या अनुसयाची कार्यपद्धती कशी असणार आहे पहा याची. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांकडून करण्यात येणार आहे. सदर योजनेत ग्राहकाला एक महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही आहे. या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई, ठाणे, शिवघाट तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे क्षेत्रासाठी खालीलप्रमाणे समिती करण्यात यावी. हा याची संपूर्ण माहिती दिलेली आहे या जी आरमध्ये. जी आरची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली लिंकवर जाऊन तिथे वाचूही शकता. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्या तुम्हाला भेटत राहतील व तुम्ही योजनेचा प्रत्येक योजनेचा लाभ उचलू शकाल.